नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीतील पंचवटी पोलीस ठाणे परिसरातील हिरावाडी कोळीवाडा इथं राहणारे बाबुलाल गावित या सत्तर वर्षीय वृद्धाचा भाचा दलित सुखदेव मानभाव वय तेवीस यानं केलेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याची घटना शनिवारी सोळा डिसेंबर रोजी संध्याकाळच्या वेळेस घडली. मयत बाबुलाल गावित यांनी भाचा ललित या शिवीगाळ केली होती. या किरकोळ कारणावरून ललित मानभावला राग आला. त्यानं झाडाची कुंडी उचलून वयोवृद्ध मामा बाबुलाल गावित यांच्या छातीत मारून अंतर्गत रक्तस्राव झाल्यामुळं त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलंय. पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली त्वरित पोलिसांनी ललित मानभाव याचा शोध घेतला, तसंच त्याला शिताफीनं अटक केली आहे. याबाबतचा पुढील तपास पंचवटी पोलीस करीत आहे. रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.